Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. शासकीय अनुदानातून सोलर पंप मिळवून देण्याचं खोटं आमिष दाखवून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या संदीप दिलीप बोडखे, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, याला राहुरी पोलिसांनी गजाआड केलंय. त्याला 8 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली गेली आहे. संदीप बोडखे यानं राहुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांकडून शासकीय अनुदानावर सोलर पंप मिळवून देतो असं सांगून वेगवेगळ्या रकमा घेतल्या होत्या. मात्र त्यांना सोलर पंप सेट न देता त्यांची फसवणूक केली होती. राहुरी पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते. बोडखेला 26 जूनला अटक झाली होती आणि 30 जूनपर्यंत पोलीस कोठडी मिळाली होती. त्यानंतर पुन्हा 30 जूनला अटक केल्यानंतर 3 जुलैपर्यंत पोलीस कोठडी दिली गेली आहे. या आरोपीवर शेवगाव, नेवासा या पोलीस ठाण्यांमध्ये तसेच महाराष्ट्रातील इतरही ठिकाणी अशाच प्रकारचे फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे राहुरी तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांची या आरोपीनं फसवणूक केली आहे त्यांनी तात्काळ संबंधित पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन राहुरी पोलिसांनी केलंय.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काही शेतकऱ्यांना तुम्हाला सोलार पंपच्या अनुदानातून केवळ 17,000 रुपयामध्ये सोलार पंप देतो असे सांगून एका इसमाने त्यांची फसवणूक केल्याच्या तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. सदर तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये गुन्हा दाखल करून स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने सदर आरोपीस अटक केलेली होते. सदर आरोपीच्या 8 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेऊन कस्टडी दरम्यान त्याचे अजून 2 साथीदार निष्पन्न केलेले असून त्यांनाही आम्ही अटक करणार आहोत. तरी आम्ही याद्वारे आव्हान करतो की जर कोणी शेतकऱ्यांची सोलार पंपचे स्वस्तात देतो, शासनाच्या स्कीममधून देतो असे सांगून जर कोणी ठकवणूक केलेली असल्यास आपण संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करावा. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ गार्गे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक जाधव व DB पथकाने केलेली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहे.
शेतकऱ्यांनो, फसवणुकीपासून सावध रहा. शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याच्या नावाखाली फसवणूक करणारे अनेक घटक समाजात सक्रिय आहेत. कोणत्याही योजनेचा लाभ घेताना किंवा आर्थिक व्यवहार करताना त्याची सत्यता पडताळून पाहणं महत्त्वाचं आहे. संशयास्पद व्यवहार आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई केली गेली आहे. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, हवालदार हनुमंत आव्हाड आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे यांनी सहभाग घेतला. तर या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव हे करतायत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.